निष्पाप पर्यटकांवर गोळीबार करणाऱ्या दहशतवाद्याचो धिक्कार असो, धिक्कार असो. अरे अरे या दहशतवाद्यांचं करायचं काय? अरे या दहशतवाद गोळ्या घाला, गोळ्या घाला. भारत माता की.
पहलगाम येथे जे हिंदू पर्यटकावर जो दहशतवाद्यांनी जो भ्याड हल्ला केला त्याच्या निषेधार्थ आज शिवसेनेच्या वतीने नगर शहरामध्ये आम्ही या ठिकाणी त्या सर्व दहशतवाद्यांचा निषेध करत आहोत. आणि खरं तर पंतप्रधान मोदीजी हे विदेश दौऱ्यावर असताना ही जो हा जो प्रकार घडला ते त्वरित भारतामध्ये परत आले आणि त्यांनी निश्चितपणे भारताच्या सर्व नागरिकांना असं त्यांनी संबोधित केलं की या जे आपले पर्यटक आहेत त्यांचा जे फक्त मीडियाकडे सव्वीसचा आकडा आहे, परंतु हा खूप मोठ्या प्रमाणात आकडा त्या ठिकाणी आहे. अजून तो बाहेर येण्यासाठी त्याचे मीडिया सगळा शोध घेत आहे, परंतु निश्चितपणे आपले देशाचे गृहमंत्री असतील आणि पंतप्रधान नरेंद्रजी मोदी असतील हे निश्चितपणे त्यांचा खात्मा केल्याशिवाय राहणार नाही अशी मला शिवसेनेच्या वतीने मी या ठिकाणी खात्री बाळगतो. आणि आज त्यांचा त्या दहशतवाद्यांचा आम्ही या ठिकाणी शहरात मोठ्या प्रमाणात निषेध असा व्यक्त करतो, थांबतो आणि त्या मृत जे पर्यटक आहेत त्यांना शिवसेनेच्या वतीने आम्ही भावपूर्ण भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो.
काल जो पहलगाम मध्ये हल्ला झालाय, भ्याड हल्ला, त्याचा खरं तर शिवसेनेच्या वतीने निषेध करतो. खऱ्या अर्थाने ज्यावेळेस पाहिलं महाराष्ट्रातले त्यातले सात लोक होते आणि पूर्ण देशातले सव्वीस असे जवळजवळ तीस चाळीसच्या पुढे आकडा गेलेला आहे आणि त्याच्यामध्ये जो ज्या पद्धतीने हल्ला केलाय तो अत्यंत निंदनीय आहे आणि त्याचं आता कुठलेही निषेध न करता किंवा काही न करता जशाच तसे उत्तर देणे गरजेचं आहे. खरं तर तीनशे सत्तर कलम लागू झाल्यानंतर काश्मीर खोरं सुजलाम सुफलाम व्हायला लागलं होतं. त्याचा पोटदुखी का पाकिस्तानला उठल्यामुळं त्या ठिकाणी अतिरेकी पाठवले आणि त्या ठिकाणी त्या घटना घडवल्यात अशा मोठ्या. आणि माझं तर म्हणणं आहे ज्या पद्धतीने पुलवामाचा हल्ला घेतला सर्जिकल स्ट्राईक करून, त्या पद्धतीने यांनी इथं सर्जिकल स्ट्राईक केलं पाहिजे आणि त्या कुठल्याही कोर्ट कचेरी न करता जशाच तसे उत्तर देण्याचं गरजेचं आहे. या ठिकाणी जे काल आपले देशवासी मृत्युमुखी पडले त्यांना शहर शिवसेनेच्या वतीने भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.
शिवसेनेच्या वतीने काल जी घटना या काश्मीरमध्ये घडली त्या घटनेचा तीव्र शब्दात आम्ही निषेध व्यक्त करतो. खरं तर केंद्र सरकारला या ठिकाणी आम्ही मागणी करतो की ज्यांनी ही कुणी या अतिरेकी कारवाई, दहशतवादी हमला या पर्यटकांवर आणि त्या ठिकाणी एक गोष्ट आपल्याला प्रकर्षाने जाणवली, खऱ्या अर्थानं दहशतवाद्यांनी त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये बसून तुमची तुमचा धर्म विचारला आणि त्याच्यानंतर त्या लोकांना त्यांनी गोळ्या बेछूट गोळीबार त्यांच्यावर केला. एक महिला पुढे आली व ती म्हणली माझ्या नवऱ्याला काय मारता, मला मारा. तर त्यांनी म्हणलं तू मोदीजींना सांग, देशाच्या पंतप्रधानांना सांग, आम्ही दहशतवादी हल्ला करायला या ठिकाणी आलो होतो. आणि अशा पद्धतीने पुरुषांचे कपडे काढून त्या ठिकाणी त्यांचा धर्म विचारून त्यांना त्या ठिकाणी बेछूट असा गोळीबार केला. त्याच्यामध्ये सत्तावीस ते तीस जण मृत्युमुखी पडले. यांची हे जे काही पर्यटक आहेत या या देशातील नागरिक आहे आणि ते आज ज्या पद्धतीने मृत्युमुखी पडले याचा बदला निश्चित देशाच्या केंद्र सरकारने निश्चित द्यावा, या पद्धतीची मागणी शिवसेनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी करत आहोत. खरं तर या बेछूट गोळीबार करणाऱ्यांना कंठस्नान आपण त्वरित घालावं व या हल्ल्याची जबाबदारी ज्या दहशतवादी संघटनेने घेतली त्याचा देखील नायनाट करावा. आणि एक खऱ्या अर्थानं भारतातली जनता ही काल अत्यंत हेलावून गेलेली आहे आणि प्रचंड असा राग या लोकांमध्ये तयार झालेला आहे. खरं तर काश्मीरला गेल्या वर्षी अडीच कोटी पर्यटक त्या ठिकाणी त्या राज्यामध्ये गेले होते आणि त्यामुळे त्या राज्याला मोठा असा महसूल त्या माध्यमातून मिळाला. एक पर्यटनाचं क्षेत्र म्हणून ते पुढे आलं होतं आणि त्याला कुठेतरी खीळ बसावी म्हणून हा केलेला उपद्रव आहे. पण याला या गोष्टीला सर्जिकल स्ट्राईकने परत एकदा उत्तर देणं अत्यंत गरजेचं आहे. हा देशाचा मान उंचवणारा आणि मान खाली घालणारा प्रसंग त्या देशावर ओढवलेला आहे, त्याच्यामुळे याला उत्तर हे निश्चित दिलं गेलं पाहिजे.
काल जो जम्मू काश्मीरमध्ये पर्यटकांवर हल्ला केला आणि धर्म विचारून त्यांना खात्मा करण्यात आला, खरं तर त्या दहशतवाद्यांना ताबडतोब पकडून त्यांना त्याच रीतीने गोळ्या घालूनच मारलं पाहिजे. लोकशाही इतकी पण अशी ढिल्ली नसावी का निरपराध नागरिकांचा बळी जावा आणि सरकारने शांत बसावं. सरकारने आक्रमकपणे पावलं उचलून त्यांना त्याच पद्धतीने गोळ्या घातल्या पाहिजे, याही अपेक्षा मी व्यक्त करतो आणि या दहशतवादी हल्ल्याचा निषेध करून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण.
ज्या पद्धतीनं पाकिस्तानमध्ये घुसून एकदा आपण मिशन राबवलं होतं, त्याच पद्धतीचं मिशन राबवण्याची गरज या दहशतवाद्यांचे पाळेमुळे पूर्णपणे नष्ट केली पाहिजे, त्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले पाहिजे. मुळातच जे काश्मीर लोक आहेत ते देखील त्याच्यातच काही दहशतवादी येतं, त्यांना काय पाकिस्तानमधून यायची गरज नाही, कुठून यायची गरज नाही. तेच अतिरेकी बांधतात, तिथेच राहतात, खातात भारताचं, भारतातल्या पर्यटकांच्या जीवावर जगतात. त्यांना सगळ्यांना ज्या पद्धतीने एकोणीसशे ब्याण्णव एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये जे काश्मीरी हिंदू त्या ठिकाणाहून पलायन करून आले, त्याच पद्धतीनं आता काश्मीरमधील त्या मुस्लिमांना देखील पलायन करण्याची वेळ आपल्या केंद्र सरकारने आणली पाहिजे. तुम्ही त्या ठिकाणी जे काश्मीरमध्ये कुणी जमीन घेत नव्हतं त्याच्यावरची बंदी उठवण्यासाठी आपण ते कलम हटवलं.
तीनशे सत्तर कलम. परंतु आज आपण पाहतो त्या ठिकाणी माणसं, अहो पर्यटक फिरायला सुद्धा जाऊ शकत नाहीत. असं वाटलं होतं कुठेतरी आता दहशतवाद्यांचा कुठेतरी बिमोड झालाय किंवा ते घाबरले, पण तसं काही नाही. ते धर्मवेडे लोक येत. परंतु तुम्ही जर पाहिलं सर्वांनी तर एक नक्की पहा, ज्या ज्या ठिकाणी या मुस्लिम कंट्री येतं, ज्या ज्या ठिकाणी जास्त प्रमाणात येत त्या ठिकाणी कायम अनिश्चिततेचं वातावरण, कायम दहशतवाद, कायम गोळीबार, कायम बॉम्बस्फोट. हे शांत राहू शकत नाहीत, हे शांत राहू शकत नाहीत. यांच्या रक्तातच शांत राहणार नाही. अहो हे भावाला सोडित नाहीत, हे बापाला सोडित नाहीत. बापाला मारणारे, भावाला मारणारे, बहिणींसोबत लग्न करणारे अशा अवलादी आहेत या. यांचा कायमस्वरूपी खात्मा केला पाहिजे. यांना या ठिकाणी एका पाकिस्तानमध्ये आपल्या जुन्या चुका झाले तो काही राम के साथ रहीम रहेगा कशाला पाहिजे ते जाऊन दे तिकडे सगळे. हे हिंदुस्थान आहे, हिंदुस्थानच राहिलं पाहिजे या ठिकाणी. जेवढा निषेध करावा तेवढा थोडा आहे. या ठिकाणी जो आमच्या पर्यटकांवर हल्ला झाला, हिंदू पर्यटकांवर हल्ला झाला, त्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर असा निषेध व्यक्त करतो. आणि या ठिकाणी सर्वच जे त्या ठिकाणी मृत झालेत त्यांना नगर शहर शिवसेनेच्या वतीने भावपूर्ण अशी श्रद्धांजली.
त्या नामर्द दहशतवाद्यांनी ज्यांनी हत्या पर्यटकांवर जो हल्ला केला त्यामध्ये तीस ते चाळीस पर्यटक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले. अत्यंत दुर्दैवी घटना काल पहलगाममध्ये घडली. त्या घटनेचा आम्ही सर्वजण शहर शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि या दहशतवाद्यांना शंभर टक्के कंठस्थान हे त्यांना त्यांनी अपेक्षाही केली नसेल असं त्यांना मृत्यूदंड मिळणार आहे, यामध्ये कोणतीही शंका नाही.